राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मराठवाड्यामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, पूर आलाय, अक्षरशः लोकांच्या घरादारामध्ये पाणी शिरले. इतकंच काय तर जी त्यांच्या शेतामध्ये पिकं होती, जी उभी पिकं होती, ही तर कधीच आडवी झालीत, परंतु काही काही ठिकाणी अक्षरशः त्या शेतामध्ये माती देखील राहिली नाही, खडका सकट वाहून गेले. फक्त मातीच वाहून नाही गेली तर काही लोकांचे संसार पूर्णपणे वाहून गेलेत, काही लोकांची स्वप्न वाहून गेलेत. आणि आमच्या महाराष्ट्राचे दुर्दैव आहे, आम्ही अशा दळभद्री भंगरी लोकांना निवडून दिलंय की हे फक्त त्या ठिकाणी फोटो सेशनसाठी आणि शोबाजीसाठी जात आहेत. अतिशय वाईट आणि धक्कादायक बातमी समोर येते. ज्या पद्धतीनं या शेतकऱ्यांचं, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, ज्या पद्धतीनं यांना कर्जासाठी आता बँका तगादा लावणार आहेत ते बघता, आणि ज्या पद्धतीनं सरकारकडनं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती ती किती मिळाली तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे 85 रुपये गुंठा, 3,000, 3,500, 4,000 रुपये इतक्या लेवलला एकर नुकसान भरपाई मिळाली. बरं, यामध्येही चौकशी होणार, पंचनामे होणार, प्रॉपर 2023च्या कायद्यानुसार ज्या अटी शर्ती घालून दिलेले आहेत, पंचनामा करायचे जे निकष ठरवलेले आहेत, या निकषाप्रमाणे ते पंचनामे करून मदत जाहीर करणार. शेळीला 3,000, 4,000 रुपये, दीड दीड दोन दोन लाखाच्या जनावरं आहेत, गाई म्हशी आहेत, ज्या जर्शी गाई आहेत लोकांनी दुधासाठी पाळलेल्या आहेत, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख अशा किमती असणाऱ्या या गाई जर या मेल्या, यांना नुकसान भरपाई म्हणून 7 ते 8 हजार किंवा जास्तीत जास्त 10,000 रुपये देऊ असं राज्य सरकारचं म्हणणं आहे. मित्रांनो, पंजाबमध्ये ज्यावेळेला पूर आला, पंजाबमध्ये देखील अशा मोठ्या प्रमाणामध्ये हानी निर्माण झाली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पंजाबमध्ये हेलिकॉप्टरने दौरे करून आले. लाखो कोटींचं पॅकेज पंजाबसाठी जाहीर केलं. का केलं जाहीर तुम्हाला माहिती आहे? पंजाबमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि पंजाबमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार नाही आहे, त्यामुळे तिथल्या लोकांची मनं जिंकण्यासाठी, तिथल्या लोकांची सहानुभूती जिंकण्यासाठी पंजाबमधल्या लोकांना खैरात वाटली. मी म्हणत नाही खैरात वाटली, ज्या त्या पंजाबच्या लोकांना गरज होती ते दिलं. त्याच्यापेक्षा भयान परिस्थिती झाली आहे आज आपल्या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची. ना अमित शहा आले, ना नरेंद्र मोदी आले. यांची मानसिकता फक्त तुम्ही लक्षात घ्या. महाराष्ट्राचे दोन नेते दिल्लीमध्ये पोहोचले, नरेंद्र मोदींची 1 तास चर्चा केली आणि त्यानंतर डोक्याला हात लावून आशा बघत बसले, वाट बघत बसले की केंद्राकडनं महाराष्ट्राला पॅकेज येईल.
अरे पण या ठिकाणी जो शेतकरी होरपळून तडफडून मरायला लागलाय, जो पाण्यामध्ये मरायला लागलाय, राज्य सरकार म्हणून तुम्हाला निवडून यायचं होतं म्हणून लाखो कोटी रुपयांची उधळण केली फक्त त्या लाडक्या बहीण योजनेवरती. असंख्य अनंत रुपये तुम्ही दाबून ठेवलेत घरामध्ये महाराष्ट्राला लुटून. अजित पवार यांनी 70,000 कोटी रुपये खाल्ले, तेवढे कमीत कमी जमा करा आणि त्यातले 70,000 पैकी 50,000 कोटी तरी महाराष्ट्राला मराठवाड्याला दिले तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगली अमाऊंट मिळेल आणि ह्या सगळ्या संकटातनं तो बाहेर येण्यासाठी त्याला मदत होईल. आहे का मानसिकता? खाल्लं एवढं सगळं, ढेकर पण नाही दिली साधी. मित्रांनो, एक धक्कादायक, दोन्ही गोष्टी धक्कादायक आहेत. अहमदाबादमध्ये प्लेन क्रॅश झालं, अतिशय दुःखद गोष्ट आहे, परंतु त्या प्लेन क्रॅशमध्ये झालेल्या मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक व्यक्तीला देशाच्या सरकारने 1-1 कोटी रुपये दिले. आणि ज्या देशाला आम्ही कृषीप्रधान देश म्हणून आम्ही छाती ठोकून सांगतो की आमचा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, आणि या कृषीप्रधान देशामध्ये आमचा शेतकरी ज्यावेळेला पुरामध्ये मरतो त्याला किती सरकार जाहीर करतं? 4 लाख रुपये. शेतकरी आहे म्हणून तुम्हाला 4 लाख रुपये आणि तुम्ही विमानाने प्रवास करणार आहात म्हणून तुम्हाला 1 कोटी रुपये. या देशातल्या सरकारने असं ठरवलं आहे का की शेतकऱ्यांनी जगलंच नाही पाहिजे, जेणेकरून सगळे शेतकऱ्यांनी मरावं पटापटा पटापटा आणि या शेठ लोकांच्या घशामध्ये पाठीमागच्या पार्श्वभागामध्ये शेतकऱ्यांच्या सगळी जमिनींच्या सुरळी करून घालाव्यात आणि मग हे मोठे होणार. अरे केळ्यानो, शेतकरी जर जगला नाही तर उद्या काय रताळं खाणार आहे का तुम्ही? ज्या दिवशी शेतकरी हयातमध्ये संपून जाईल ना त्या दिवशी तुम्ही काय जगणार आहे का, काय काय खाणार आहे? शेतकरी जगावा यासाठी कोणीही प्रयत्न करताना दिसत नाही. जे आमदार, जे मंत्री त्या ठिकाणी दौरे करायला जात आहेत, जे बघायला जात आहेत, अरे तुमच्या खिशातले, तुमच्या बँकातले, तुमच्या घरातले ठेवलेले पैसे जरी तुम्ही थोडे थोडे जरी काढले ना, 5-10 हजार कोटी ते तसेच होतील. भीक माग्या सरकारकडे हात पसरायची गरज लागणार नाही. भिकार चोटांना 21-21 लाखाचे बेड घ्यायला पैसे आहेत. कुंभमेळ्याला 4,000 5,000 कोटी रुपये दिले. शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई किती दिली? 2200 कोटी रुपये. तुम्हाला वाटत असेल 2200 कोटी लय आहेत, लाखांच्या घरामध्ये संख्या आहे शेतकऱ्यांची. प्रत्येकाला 3,000 4,000 5,000 इतके अमाऊंट आले. तेवढे पैसे कुणाच्यात घालायचे ते? अरे त्या अख्ख्या शेतकऱ्यांचा संसार संपुष्टात आलेला आहे. त्याच्या घरामध्ये मीठ नाही, तेल नाही, तांदूळ नाही. त्याच्या पोरांचे वह्या पुस्तकांचे देखील पूर्णपणे पाण्यामध्ये वाहून गेलेत. शून्यातनं पुन्हा एकदा त्याला उभा राहायचं आहे. आणि राज्य सरकार म्हणतंय की 3,000 रुपये टेकवा, तुमचं तुम्हाला बघा काय करायचं ते.
या राज्य सरकारला मला एक गोष्ट कळत ना, इतके संवेदन संपले तुमची संवेदना, तुम्हाला या सगळ्या गोरगरीब लोकांची जराही संवेदना नाही आहे. दौरे करून आलात, जे पंचनामे होत आहेत आजही बऱ्याच ठिकाणी पंचनामे करा म्हणून तिथल्या तहसीलदाराच्या मागे लागावं लागतं. त्या आमच्या एका सरपंचाने तहसीलदाराच्या अंगावरती पैसे फेकले का, तर फोन करून वैतागला तो की बाबा ये बाबा पंचनामा कर, ये पंचनामा कर, हाय ते निघून जाईल पाणी शेतातनं, उद्या म्हणणार पाणीच नाही शेतामध्ये तर पंचनामा कशाचा करू. शेवटी तो तहसीलदार आला नाही, म्हणजे वैतागलेल्या त्या सरपंचाने जाऊन तहसीलदाराच्या अंगावरती पैसे फेकले, त्याची बातमी झाली आणि त्याच्यानंतर राज्यातल्या प्रमुखाच्या डोळ्यामध्ये प्रकाश पडला असेल आणि त्याच्यानंतर मग त्या सरपंचाचं जे काही म्हणणं आहे ते पूर्ण महाराष्ट्राला कळलं. या लेवलपर्यंत तुमचे अधिकारी आणि मंत्री आणि तुमचे सगळे आमदार झालेत की त्यांना प्रत्येक वेळेला चापटून उठवावं लागते की उठ बाबा उठ, आमचं काम घेऊन आलोय आम्ही, उठ, तुझं जे काम करायचं ते तू झोपलाय, खाल्लंय एवढं की तुला आता पटकन झोपायला लागले. महाराष्ट्र कुठे चाललाय विचार करा. ज्या शेतकऱ्यांना कमीत कमी 50,000 ते 1 लाख रुपयाची तात्काळ मदत मिळणं गरजेचं आहे, त्यांच्यावरती तुम्ही हसू करताय 2-2 3-3 हजार रुपयाच्या टाकून. अरे लाज वाटली पाहिजे. तुमच्या घरातला तो कुत्रा आहे ना कुत्रा, त्या कुत्र्याचा देखील महिन्याचा खर्च नाही नाही बोलत तर 30-40 हजार रुपये कुत्रा. शेतकऱ्यांना 2-2 3-3 हजार रुपये देऊन तुम्ही मजा उडवताय, मस्ती आले तुम्हाला. अरे याच शेतकऱ्यांची जीवावरती उडता माज करता आणि नंतर यांच्यावरतीच तुम्ही भुंकताय. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचंय, ह्यांच्या बापाचे पैसे नाही आहेत. काल एक दळिंद्रा दळभद्रा तो शेतकऱ्यांनी फक्त प्रश्न विचारला की बाबा आम्हाला किती रुपये तू देणार आहेस. एक दलिंदर बोललं त्या दिवशी काल, शेतकरी राजकारण करतोय, तू राजकारण करतोय का, जा बाबा इथून, आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. शेतकरी आता राजकारण करायला लागले आणि तुम्ही काय करताय, भादारताय, काढताय तुम्ही राजकारण नाही करत. इतके असंवेदनशील आणि संवेदनशीलता संपलेले दलिंदर दळभद्रे या महाराष्ट्राच्या बोकांडी बसलेत आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांचा जीव घेतल्याशिवाय ह्यांचं पोट भरणार नाही. ह्यांच्या तोंडाला रक्त लागलंय गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या मरणाचं. विचार आपल्याला तुम्हाला करायचा आहे. राज्य शासनाच्या डोक्यामध्ये देवानी बुद्धी आणावी. सध्या दुर्गा माता सगळीकडे विराजमान झालेत.
आईला एकच विनंती आहे की या भंगरी लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश टाकावा. आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झालेत, त्या शेतकऱ्यांसाठी लाख लाख रुपये, 50-50 हजार रुपये का होईना तात्काळ मदत जाहीर करावी. आणि जे ह्या तोंडाने बोललेत आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आता तरी भंगार लोकांनो जाग्यावरती या, सुदीवरती या आणि त्या गोरगरीब शेतकऱ्यांचं कर्जमाफी करा. इतकंही माजू नये, अहंकार हा माणसाला डुबवतो. आणि सध्या जे काही सुरू आहे हे अहंकाराची देखील परिसीमा पार झालेली आहे. जवळचे चार चेले चपटे चांगलं बोलत असतील याचा अर्थ सगळे लोक चांगले बोलतात असं नाही. हे सगळे लाभार्थी आहेत. जोपर्यंत मिळतंय तोपर्यंत तुमच्यासोबत आहे. ज्या दिवशी मिळणं बंद होईल पाठीमागे लात मारून हाकलून देतील तुम्हाला. पुन्हा एकदा माझी सर्वांना विनंती आहे, या सगळ्या संकटातनं शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सर्वांनी मोकळे हात सोडून पुढे यावे एवढीच सगळ्यांना विनंती आहे. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.